लाकडी घाण्याचे शुद्ध खाद्यतेल तुम्हाला मिळणार आहे आता आपल्या इचलकरंजीत. आज आपण आलेलो आहे कल्पना टॉकीजच्या मागे असणाऱ्या प्रकाश लाईट हाऊसच्या शेजारी स्वनिधी अॅग्रो फूड्स मध्ये, जिथे शुद्ध लाकडी घाण्याचे तेल मिळते, जे शंभर टक्के नॅचरल, डायजेशनसाठी चांगलं, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतं, त्यासोबतच इम्युनिटी सुद्धा वाढवतं. कोणत्याही प्रकारचं तेल असू दे, अगदी शेंगदाणा तेल, करडई तेल, सूर्यफूल तेल, तीळ तेल, खोबरेल तेल, बदाम तेल, जवस तेल, मोहरी तेल असो किंवा एरंडेल तेल, सर्व तुम्हाला मिळणार आहे एकाच छताखाली. शेवटी जुनं ते सोनं. लाकडी घाण्याचे तेल वापरण्याचे अनेक सारे फायदे आहेत. हे खूप कमी तापमानाखाली तयार केलं जातं, त्याच्यामुळे शरीराला आवश्यक असणारं फॅटी ऍसिड, ई जीवनसत्व आणि खनिजे आपल्याला मिळतात. शिवाय कोणतीही रासायनिक प्रक्रिया सुद्धा नाही. हे तेल इतर तेलांच्या तुलनेत खूप घट्ट असतं, त्यामुळे स्वयंपाकाला कमी वापरावं लागतं. म्हणजेच तुम्हाला जर महिन्याला दोन लिटर तेल लागत असेल तर एक लिटर लाकडी घाण्याचं तेल हे पुरेसं आहे. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या स्वनिधी अॅग्रो फूड्सला. स्वतः बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा.